सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
महाराष्ट्रात तुम्ही तर फारच पैलवानकीमधून गाजत आहात, TV सिरियलमधून. आज पंढरपूरमध्ये पहिल्यांदा आलात, काय वाटतं तुम्हाला?
लय भारी वाटतंय. माऊलीचे आशीर्वाद आहेत मागे नक्कीच आणि उत्साह लोकांचा प्रतिसाद बघ तुम्ही सुद्धा बघत आहात, खूप छान वाटतंय. आणि आता आम्ही इथून पुढे सुरुवात करणार आहे पुढे जायला. पंढरपुरात जस्ट आलो आम्ही, आता बघूया अजून उत्साह लोकांचा आम्हाला बघायला मिळेलच.
मॅडम, पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये तुम्ही आलात, काय वाटतंय, कशी प्रतिक्रिया तुम्हाला मिळते लोकांची?
गर्दी बघून तुम्हाला दिसतच असेल कशी प्रतिक्रिया मिळते. मस्त, खूप छान रिस्पॉन्स आहे.
खूप छान प्रतिसाद मिळेल. इथे हे माझे टीमचे मेंबर्स आहेत. आमच्या वैयक्तिक आमच्या शोमध्ये ते काम करतात, शोजमधून काम करतात, म्हणून हे साहेबांच्या प्रचारासाठी आलेले आहेत आणि नक्कीच आम्हाला चांगला इकडे प्रतिसाद मिळेल. आम्ही जस्ट रॅली चालू करत आहोत.